नमस्कार. सुरणाची भाजी म्हटलं की सर्वांची नाकं मुरडतात. एकदा अशा पद्धतीने ही सुरणाची भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. ही सुरणाची भाजी तुम्ही चपातीबरोबर, भाकरीबरोबर किंवा भाताबरोबरसुद्धा खाऊ शकता. अतिशय चविष्ट अशी ही सुरणाची भाजी तयार होते. सुरणाची भाजी आपण कुकरमध्ये बनवणार आहोत. कुकरमध्ये आपण फोडणीपुरतं तेल गरम करून झाल्यानंतर 2 कांदे बारीक चिरून घेतलेले, छान लालसर होईपर्यंत परतून घेतलेले आहेत. आता कांदा छान लालसर होईपर्यंत परतून झालेला आहे. कांदा परतून झाल्यानंतर इथे आपण एक वाटण तयार करून घेतलेला. तर वाटण तयार करताना इथे आपण एक मोठा टोमॅटो, त्याच्यामध्येच आपण 7 ते 8 लसूण पाकळ्या आणि एक छोटा आल्याचा तुकड्याचा वापर केलेला. तर इथे आपण आता टोमॅटोचं वाटण आहे ते कांद्यामध्ये परतून घेणार आहोत. एकाच मिनिटभर आपण हे वाटण छान परतून घ्यायचं आहे. तर इथे आता कांद्यामध्ये टोमॅटोचं वाटण आहे ते परतून झालेलं आहे. पाहू शकता वाटण छान परतून झाल्यानंतर साधारण तेल सुटलेलं आहे. इथे आपण आता पावडर मसाल्यांचा वापर करणार आहोत. मसाल्यांमध्ये इथे मी 2 चिमूटभर हिंगाचा वापर करणार आहे. 1 चमचा आपण इथे गरम मसाल्याचा वापर करणार आहोत आणि 2 चमचे आपण इथे घरगुती लाल तिखटाचा वापर करणार आहोत. घरगुती लाल तिखट हे तुम्ही तुमच्या आवडीनुसार वापरू शकता. तर इथे आता पावडर मसाले स्लो गॅसवर आपण तेल सुटेपर्यंत परतून घेणार आहोत. इथे आता पावडर मसाले परतून झालेले आहेत. पावडर मसाले परतून झाल्यानंतर सुरण थोडंसं खाजेरी असतं, त्याच्यामुळे हाताला थोडंसं आमसुलं किंवा चिंचेचा कोळ लावायचा आणि मग चिरून घ्यायचा. इथे मी सुरण चिरून झाल्यानंतर छोटे छोटे असे तुकडे करून घेतलेले आहेत. सुरण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून झाल्यानंतर इथे आपण आता फोडणीमध्ये परतून घेणार आहोत. तर इथे आपण आता पाण्याचा वापर न करता एखाद मिनिटभर आपण सुरणाचे तुकडे आहेत ते मसाल्यावर छान परतून घेणार आहोत. इथे आता सुरण मसाल्यावर परतून झालेलं आहे. सुरण परतून झाल्यानंतर चवीनुसार मिठाचा वापर करणार आहोत. चवीनुसार मीठ. सुरण थोडंसं खाजेरी असतं, त्याच्यामुळे इथे आपण 2 ते 3 आमसुलाचा वापर करणार आहोत. इथे आपण टोमॅटोचासुद्धा वापर केलेला आहे, तरीसुद्धा 2 ते 3 इथे आमसुलाचा वापर करायचा आहे. इथे आपण आता सुरण शिजण्यापुरतं पाण्याचा वापर करायचा आहे. पाण्याचा वापर केल्यानंतर भाजी आपण एकदा आता ढवळून घेणार आहोत आणि कुकरला झाकण लावून 1 ते 2 शिट्यांमध्ये सुरण छान शिजवून घेणार आहोत. कुकरला 2 शिट्या झाल्यानंतर साधारण कुकर थंड झाल्यानंतर झाकण काढून इथे पाहूया. तर इथे पाहू शकता छान सुरणाची भाजी अगदी चमचमीत अशी तयार करून झालेली आहे. गॅस बंद करायचा आहे. वरून आवडत असल्यास बारीक चिरलेल्या कोथिंबीरीचा वापर करायचा आहे. अतिशय चविष्ट, चमचमीत, झणझणीत अशी इथे आपण सुरणाची भाजी तयार करून झालेली आहे. एका डिशमध्ये काढून घेणार आहोत. नक्कीच एकदा अशा पद्धतीने ही सुरणाची भाजी बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आजची रेसिपी आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा. पुन्हा भेटू अशा चमचमीत नवीन रेसिपीमध्ये.